एका तासात.
ताई घेतली ना. चल की पुढे. आज लावायला लागली.
अगं मलाच कोण हात येते का बघू अगोदर.
आणि आम्ही होडीतून आता उतरत आहोत.
जॅकेट एका बाजूला टाकून सांगू होते सर्वात पसरा. पाय पाय धडपडतात पाय.
आणि आम्ही आता किल्ल्याच्या किल्ल्याच्या माहितीचा बोर्ड दाखव. आणि इथं माहितीचा एक बोर्ड आहे. आलेच. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाशी आम्ही आलेलो आहोत. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या आले. चला.
हा पहा.
किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग.
सेल्फीला हम्म तिकडे जा.
त्या समुद्र आणि दुर्ग म्हणजे जो किल्ला पाण्यामध्ये बांधला जातो त्या किल्ल्याला आपण दुर्ग. जसे डोंगरातले असे गड म्हणतात, रायगड, प्रतापगड, सिंहगड, तसं पाण्यातल्या किल्ला म्हणतात. हा सिंधुदुर्ग आहे, याच्या पुढे विजयदुर्ग आहे, त्याच्या पुढे रत्नाला सुवर्णदुर्ग एक पाण्यात किल्ला आहे. हा जो किल्ला आहे हा किल्ला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी नवीन बांधलेला किल्ला आहे. हा किल्ला बांधण्यापूर्वी हे बेट होतं. आपण जे उभे आहोत ना हे बेट आहे. अठ्ठेचाळीस एकर आतली जागा आहे आणि त्याला चारी बाजूने बाहेरून अरबी समुद्र आहे. त्या अरबी समुद्रामध्ये हे कुरटे नावाचं एक खडकाळ बेट होतं आणि या कुरटे नावाच्या खडकाळ बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला बांधून घेतला आणि किल्ला बांधून पूर्ण झाल्यानंतर राजाने किल्ल्याला नाव ठेवलं होतं सिंधुदुर्ग. संपूर्ण किल्ल्याला एकच प्रवेशद्वार आहे जिथून तुम्ही आतमध्ये एंट्री केली. आणि ते प्रवेशद्वार कसं होतं बघितलं ना, दरवाजा थोडा आतमध्ये आणि त्याला बाहेर असं टर्न होतं बघा. तुम्ही असं वळण घेऊन आतमध्ये आलात बघा बोटीतनं उतरून. ते वळण कशासाठी होतं तर पूर्वीच्या ज्या युद्ध चालायची, शत्रू लोक काय करायचे, किल्ल्याचे दरवाजे तोडायला हत्तीला आणायचे किंवा लाकडाचा ओंडका वापरायचे. आपल्या शाळेत शिकवलं असेल बघा. तर हत्ती किंवा लाकडाचा ओंडका सरळ रेषेत दरवाजाकडे धावला तरच दरवाजाला धडक म्हणून दरवाजा ब्रेक करतो. दरवाजाकडे वळण आलं की हत्तीला जोरात धावता येत नाही दरवाजाकडे, म्हणून राजाने ते दरवाजा बाहेर कसं वळण घेऊन घेतलेलं जेणेकरून शत्रूने हत्ती यूज करून तो दरवाजा तोडू नये. आता या ठिकाणी समुद्रामध्ये हत्ती कसा येतो तर इकडे समुद्राला भरती आणि ओहोटी लागते आणि ज्या दिवशी अमावास्या आणि पौर्णिमा असते त्यावेळी संध्याकाळी पूर्ण ओहोटी होते आणि चालत देखील येऊ शकता किल्ल्यामध्ये आजही. दर अमावास्येला दर पौर्णिमा संध्याकाळी सहा वाजता आला तर हे पाणी पूर्ण सुकलेलं दिसतं सहा तासाकरता. आणि त्या सहा तासासमोर मालवणला दांडी बीच आहे, तिथून या किल्ल्यावर चालता येतं. आणि तसं त्यावेळी ओहोटीच्या वेळी शत्रू या किल्ल्यावर हत्ती आणू शकत होता, म्हणून राजाने दरवाजाला वळण घालून घेतलं जेणेकरून हत्तीने धावून तो दरवाजा तोडू नये. आता वळण होतंय बघा, असं राईट साईडने होतं बघा, तुम्ही असे उजव्या किल्ल्यावर चाल करून आली की आपले जे मराठी सैनिक दरवाजा उघडून किल्ल्याच्या बाहेर पडणार लढायला आणि शत्रूच्या पाच लोकांनी आमच्या दहा लोकांनी तिथे लढाई दरवाजा तोडून आतमध्ये येण्याचा प्रयत्न केला. शत्रूच्या पाच लोकांनी आमच्या दहा लोकांनी तिथे लढाई दरवाजा तोडून आतमध्ये येण्याचा प्रयत्न केला असता तर त्या शत्रूच्या अंगावर असता तर त्या शत्रूच्या अंगावर लावले ते बघा, भिंतीनं आडवे होल दिसतात बघा छोटे छोटे लावले ते बघा, भिंतीनं आडवे होल दिसतात बघा छोटे छोटे. ते होल बाहेरच्या होल ठेवले, तिथनं जे तेल ओतणार आमचे लोक ते तेल डायरेक्ट शत्रूच्या अंगावर पडणार गरम, आणि त्या गरम तेलाचा चटका लागल्यामुळे शत्रू दरवाजापासून मागे सरकणार, तो आतमध्ये यायला बघणार नाही. आणि जे साईडने होल ठेवलेले आहेत ना, इथनं जे वरून आमचे लोक तेल ओतणार त्याच्यामुळे काय होणार, त्या भिंती बाहेरच्या दिशेने पूर्ण तेलकट होऊन जाणार खालपर्यंत, आणि भिंती तेलकट होऊन बसल्यामुळे शत्रूला वर चढायला ग्रीप मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, शत्रू तिथे आला शत्रू तिथे आला तरी तो चढून पण किल्ल्यात येऊ शकत नव्हता आणि दरवाजातनं डायरेक्ट घुसू पण शकत नव्हता. म्हणून राजाने प्रवेशद्वाराचे छोटे छोटे होल बनवले आपल्याला बघून तो एकदाही बदलला गेला नाही. साडेतीनशे वर्ष झालेली आहे. सागवान लाकडापासून तो दरवाजा बनवून घेतलेला होता. तर हा दरवाजा आजही सकाळी सूर्योदय झाला की उघडतात आणि संध्याकाळी सूर्यास्त झाला की दरवाजा होता. तर हा दरवाजा आजही सकाळी सूर्योदय झाला की उघडतात आणि संध्याकाळी सूर्यास्त झाला की दरवाजा क्लोज करावा लागतो. राजांनी काय प्रथा होती बघा, हिरकणी अडकली दरवाजा बंद झाल्यामुळे, ती प्रथा सगळ्या किल्ल्यांवर चालू होती. मग ती प्रथा आणि त्याच्यातनं चौकशी करून मग बाहेरच्या माणसाला आतमध्ये एंट्री दिली जाते. डायरेक्ट घेता येत नाही, आधी चौकशी करतात मग त्याला आतमध्ये प्रवेश मिळतो. दरवाजा आतली जागा ही दरवाजे पहारेगिरी राहायची, त्यांच्यासाठी जागा बांधलेली, त्याला मराठीमध्ये देवड्या असं म्हटलं जातं. आणि दरवाजासमोर एक दगडाचा बुरुज बनवून आहे ना, तिथे एक दगडाची भिंत आहे बघा. ती भिंत कशासाठी बनवली, शत्रूने बाहेरून तोफेने हल्ला चढवला तर तोफेने जे लोखंडाचे गोळे येणार ते बुरुज असल्यामुळे ते गोळे पलीकडे अडकणार आणि दरवाजा सुरक्षित राहणार. म्हणजे तोफेचा डायरेक्ट मारा दरवाजातून तो दरवाजा तुटला जाऊ नये म्हणून राजाने दरवाजासमोर ती दगडाची भिंत म्हणते वळण ठेवलेली आहे. आणि असं हे पूर्ण किल्ल्याला राजाने एकच प्रवेशद्वार बांधलेलं, ज्याला मराठीमध्ये गोमुखी प्रवेशद्वार म्हणतात. म्हणजे गाईचं मुख बघा पुढे छोटं आणि मागे रुंद असतं, तसा तो दरवाजा पुढे छोटा आणि मागे रुंद झालेला आहे जाताना बघा. तसा दरवाजा बनवण्याचे दोन बघा, तसा तो दरवाजा ओळखता येत नव्हता लढायच्या वेळी. आणि दुसरा फायदा काय, तर शत्रूचा डायरेक्ट हमला दरवाजा होऊ शकत नव्हता दगडाची भिंत आल्यामुळे. म्हणून राजांनी आपल्या आयुष्यामध्ये जेवढे काय नवीन किल्ले बांधून घेतलेले आहेत ते सगळे किल्ले बघाल तर प्रत्येक किल्ल्याला तुम्हाला म्हणून असं वळण लागतं प्रवेशद्वाराकडे, आणि त्याच गोमुखी पद्धतीचं किल्ल्याचं गेट बांधलं आपण त्या ठिकाणी बघितलं आहे. आता किल्ल्याचा इतिहास सांगतो. तर हे अठ्ठेचाळीस एकरचा कुर्टे नावाचा एक खडकाळ बेट होता समुद्रामध्ये, ज्याच्यावर हा किल्ला त्यावेळी राजांनी बांधून घेतला. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट या विषयी किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं राजांनी आणि पुढे अडीच वर्ष किल्ल्याचं काम चालवून एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्टला किल्ला बांधून पूर्ण झाला. सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्ट या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये राजांचे जवळपास सातशे ते आठशे मावळे हा किल्ला बांधायला राजांनी राजगडहून पाठवलेले आणि हिरोजी इंदुलकर त्यांचे इंजिनियर होते. हिरोजी इंदुलकर ज्यांनी रायगड किल्ल्याचं बांधकाम केलं त्यांच्याकडून हा किल्ला राजांनी त्यावेळी बांधून घेतला.
आता हा किल्ला त्यावेळी राजांनी आपल्या नौदलासाठी त्यावेळी बांधून घेतलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना बघा फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणतात. ते या कारणामुळे म्हटलं जातं की ते राजाने आपली पहिल्यांदा मराठी लोकांची नेव्ही बनवली कोकणामध्ये आणि ती नेव्हीचं काम करण्यासाठी किल्ल्याचं बांधकाम राजांना करावं लागलं. आता त्यांना ती नेव्ही कशासाठी हवी झाली, तर हा जो कोकण एरिया आहे ना, मुंबई ते गोवा, हा राजांच्या काळात शत्रू लोकांच्या ताब्यात होता. इथनं खाली गोवा राज्य शंभर किलोमीटर आहे, पोर्तुगीज लोकांच्या ताब्यात होतं. गोव्याच्या अलीकडे वेंगुर्ला तीस किलोमीटर आहे, ते डच लोकांच्या ताब्यात होतं. इकडे वरच्या साईडला देवगडच्या पुढे राजापूर गाव आहे शंभर किलोमीटर, ते ब्रिटिशांच्या ताब्यात होतं. आणि पुढे मुंबई साईडला अलिबागला जंजिरा किल्ला आहे, तो सिद्दीच्या ताब्यात होता. असे पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि सिद्धी हे समुद्रातले आणि शत्रू होते आपल्या राजांचे. आणि या लोकांशी ज्यावेळी राजांनी लढाई करायची ठरवली ते राजांना त्यांच्यासारखी समुद्रातली लढाऊ जहाज हवी झाली. राजांकडे सुरुवातीला दोनच प्रकारचं सैन्य होतं, पायदळ आणि घोडदळ म्हणून. आणि मग तिसरा समुद्रातलं सैन्य बनवण्यासाठी त्यांना एक कोकण किनारी स्वतःचा किल्ला हवा झाला. मग राजांनी काय केलं, पहिल्यांदा जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला. राजांचा पहिला आरमारचा प्रमुख होता आणि त्या दौलत खानासोबत स्वतः राजे लढायला गेले गोव्यातल्या पोर्तुगीज लोकांशी आणि पहिला त्यांच्यावरती विजय मिळवला. आणि मग हळूहळू सगळ्या शत्रूंचं समुद्रातलं वर्चस्व कमी करून टाकलं आणि ती पंचेचाळीस जहाजं प्रत्येक बंदरामध्ये उभी केली. त्यावेळी बंदरं होती, मालवण बंदर, वेंगुर्ला बंदर, देवगड बंदर, अशी बंदरात ती जहाजं उभी करून ठेवलेली. म्हणजे थोडक्यात काय, तर समुद्र आपल्या मराठ्यांच्या ताब्यात असावा आणि समुद्रमार्गे शत्रू महाराष्ट्रात येऊ नये याच उद्देशाने या समुद्रामध्ये किल्ला बनवला गेला. म्हणून ही राजांची नेव्हीची राजधानी होती. आपण कसं रायगड राजधानी म्हणतो ना, तर सिंधुदुर्ग ही राजांची आरमाराची राजधानी होती आणि ते लढाऊ आरमार बनवण्याच्या किल्ल्याचं बांधकाम राजांनी त्यावेळी केलेलं होतं. मग किल्ला बांधताना काय करण्यात आलं, तर बेटावर त्यावेळी रॉक्स होते मोठे मोठे, ते कोण माणसं राहत नव्हती, उंच खडकांचं बेट होतं. तिथलेच बेटावरचे खडक त्या मावळ्यांनी छिन्नी आणि हातरून तोडले, मोठ्या खडकांचे असे छोटे तुकडे केले, ते बघ कोपऱ्यात दिसत आहेत ते. आणि इथलाच बेटाचा दगड वापरून बेटाला कडेकडेने भिंत घातली गेली आणि किल्ला तयार केला. तर इथला दगड वापरल्यामुळे अडीच वर्षाचा किल्ला बांधून पूर्ण झालेला आहे. पण ही तटभिंत आहे ना पूर्ण साडेतीन किलोमीटर आहे चारी बाजूने. आणि या साडेतीन किलोमीटरचं बांधकाम असं आहे की याला तळाला दगडांमध्ये शिसं वितळून टाकलेलं आहे. आपण कसं सिमेंटने घर बनवतो ना, त्यावेळी राजाने दगडांमध्ये शिशांचा रस ओतून त्याच्या तळाचे दगड लावलेले आहेत, कारण शिशाला गंज पकडत नाही आणि स- दगडांना ते शिसं घट्ट धरून ठेवतं. आणि ज्या बाहेरून लाटा बसतात तळाला त्याच्यामुळे बांधकाम तुटू शकत नाही. आणि फाउंडेशनला शिशाचा वापर केला. आणि जे पाण्याच्या वरचं काम होतं त्याच्यामध्ये चुना, गुळ आणि वाळू यांचं मिश्रण लावलेलं आहे. शंख कुटून चुना केला जायचा, त्याच्यामध्ये काळं गुळ घातलं जायचं आणि समुद्रातली वाळू काढून ती वाळू गोड्या पाण्यामध्ये अगोदर धुवून घ्यावी लागायची आणि ती वाळू धुवून स्वच्छ झाली मग त्या चुन्यामध्ये मिश्रण करायची. आणि असं चुना, गुळ आणि वाळू यांचं सिमेंटमध्ये हे वरचे दगड लावले आणि तळाला शिसं घातलेलं आहे. या संपूर्ण साडेतीन किलोमीटरला सत्तावीस बुरुज बनवले, म्हणजे लढाई करण्याची जागा मावळ्यांची, आणि चाळीस इंडियन टॉयलेट बनवलेले आहेत मावळ्यांसाठी. पाठीमागे बघा तुम्हाला खिंडार दिसेल बघा भिंतीला, ते टॉयलेट आहेत सैनिक लोकांना बनवलेले. टॉयलेट कशाला बनवले, तर पूर्वी लोक उघड्यावर टॉयलेटला बसायचे आणि त्याच्यामुळे रोगराई पसरायची आणि आपली लोक त्याच्यात मेली जायची. त्यावेळी डॉक्टर एवढे प्रगत नव्हते. मग आपलं सैन्य बिना लढाईचं मेलं तर पुन्हा दुसरं सैन्य पाठवावं लागेल, राजांकडे माणसं लढायला कमी.